तत्कालीन अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशींवर अखेर गुन्हा दाखल, लाच प्रतिबंधक विभागाची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 12/8/2025 रोजी संबंधित प्रकरण मिटवण्यासाठी लाचची मागणी करण्यात आली होती. संबंधित तक्रारदाराने लाच प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानुसार कारवाई करण्यात आली. यातील तक्रारदार व त्यांचे मित्रांवर दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत केल्याचे करण्याच्या मोबदल्यात गुन्ह्यातील 7 जणांचे प्रत्येकी 15,000 व तक्रारदार यांचा मित्र गोपाल शेखावत यांच्या मागील झालेले मुलीचे मॅटरमध्ये मदत केल्याच्या मोबदल्यात 25,000 रुपये असे एकूण 1,30,000 रुपयांची तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून लाचेची रक्कम विजय शंकरराव खांडवी यांच्याकडे देण्यास सांगितले. यांनी देखील सदर लाचेची रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी केलेली लाच मागणीस प्रोत्साहन दिले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. UTV news bureau, Nashik.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.